नमस्कार, माझं नाव अर्चना कदम आहे. मी राहणार पूर्णा, जिल्हा परभणी इथून अ, क- कार्यरत आहे. सध्या मी माऊली मार्गदर्शनाच्या मार्फत अ, फुलवाती बनवण्याची machine घेतलेली आहे आणि या मशीनविषयी मला काहीच माहिती नव्हती. मी यूट्यूबला याची व्हिडिओ बघत बघत सहज अंजलीताईकडं अ, गेले, त्यांच्याशी फोनवर संपर्क साधला आणि त्याच्याविषयी माहिती काढली आणि त्यांनी इतकी छान माहिती सांगितली मला की अ, त्याच्याविषयी अ, कशी machine चालवावी, कशी नाही, ते पूर्ण त्याच्याविषयी माहिती दिली. आणि सध्या तरी मी माझ्या व्यवसायात अ, खूप अ, छान आहे आणि हा व्यवसायात मला वाटते आणखी महिलांनी अ, सगळ्यांनीच अ, हे क- काम करण्यास सुरुवात करावी की की कमीत कमी आपल्या संसाराला जे थोडेफार मदत होईल ती यातूनच अ, हे होणार आहे, अ, चांगल्या प्रकारे थोडीशी मदत होईल. आणि अ, त्यातले त्यात अंजलीताईंविषयी तर सांगायचं म्हणजे त्यांचं खूप सहकार्य आहे की त्या प्रोत्साहन पण खूप देतात आणि खूपच चांगला स्वभाव आहे त्यांचा हा. त्या- आणि अ, सगळ्यांनीच अ, म, कार्य करावे, अ, हे व्यवसाय करावा, अ, ही अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.